टाळूची केस गेली आमच्या, पाहिलं का? निघाले केस. हा, हे काम करून, शेतीतलं काम करून. हा, ही केस पाहिली का निघाली केस? कुठल्या ह्याच्यावर शायनिंग मारावी, कुठल्या ह्याच्यावर नाही, काय समजत नाही गलीचं. हा का झालं चालू. आ आ, आ.
पडशील सोरा.
होय, काय समजत नाही. काय काय तिकडं तर एवढी एवढी हे एवढेच कपडे घालते, एवढीच. हितनी खाली मोकळच, हितनी खाली मोकळच.
तुम्ही कशाला दुसऱ्याचे कमी कपडे काढत नको मला ते कपडे कपडे पुरीची धुवायची ती मला.
त्यांना थांब की दोन, नाही नाही, दोन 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 खाली बस, दोन खाली बस. त्याला कमेंट लय भारी येते, त्या गुलगुलीत कमेंट लाईक येते त्या.
त्यांना ते आवडतं ना.
हा, आणि तसं साधं तुम्हाला ही गाऊन घातला म्हणून तुम्ही पार पार जळला, त्याच्या काडीत पडली हा चुलीत. अरे लाजा वाटा पाहिजे ते खरं. तुम्ही तुम्ही म्हणतात, तुम्ही म्हणतोय काय आणखीन, कळलं का?
असू दे, नावं ठेवणारीच असावी ती ना.
आणि काय म्हणी अरे का बाय माणूस आहे हा, बाय माणूस, बाय माणूस तसंच करत असतं ना.
त्याच्या त्याच्या पद्धतीने राहायचं असतं.
आईला. आणि त्यात आमची पाहुणी आता डोकवा लागली ती या रुपनवर. काय तिला म्हणायचं म्हणून त्या रुपनवरला. हो, काय काय बघायचं ना ती ह्यात बघा तुम्ही कमेंटमध्ये काय तथ्य आहे तुमच्या कमेंटमध्ये, मला फक्त सांगा ती. अहो नुसतं एकच आहे फक्त अडचण, काय महत्वाची पोटूशी दोन जीवाची. ताई म्हणल्यास तरी मला दोन जीवाचे, त्यांना सांग समजून, त्यांना माहीत नाही दोन जीवाचे आहे. ही काय बोलत नाही ही, कारण का माहिती आहे का, ही पहिल्यापासूनच घुमी आमच्यात घरात आहे, काय बोलत नाही. त्या कोण काय म्हणलं ते बी म्हणजे खरं बी काय पडत नाही.
माणसांच्या लय नादी लागायचं नसतं, कोण बी काय म्हणतो मग ते त्यांच्याच बसलाय का तुम्ही घेऊन त्यांचंच.
अगं एक कमेंट बरं त्या त्या ताईने एक कमेंट केली ऐक एक, अगं पण त्याला पक्की उखाणच फुटते ती या.
हं.
आता ती रुपणार कोण आधी या, ती पाहुणीच आपली, तिला काय म्हणायचं आपण?
मग ते काय करायचं तिला मग?
तिला दोन शब्द बोलून राग यायचा आणखी.
माणसाच्या तोंडाला कधी लागायचं नसतं, उत्तर द्यायचीच नाही ना. आपली चूक आहे का?
बरं कमेंट वाचल्या माणूस तुझ्यासमोर येत ना, सगळ्यांची कमेंट वाचायला लागतात ना.
कमेंट वाचले पण कशाला काय म्हणत बसायचं आहे कोणाला? दुसऱ्यामुळे आपल्यात निगेटिव्ह विचार निर्माण करत आहे सारखं उठून.
फक्त रुपनवर ताईला मला एक विचारायचं, हितवर कपडे येते, हितवरच कपडे येते, हितवरच आहे ती, ती तुम्ही बघता का हो कपडे, ती बघता का तुम्ही सांगा की. हा, अहो आपली संस्कृत नाही ती, खरंच संस्कृत नाही तेवढे कपडे घालायची. फक्त ही अडचण काय अडचणीमुळं, आणि एवढंच की दुसरा आहे का ना कलर असला असला ठीक आहे माहिती बघा, एवढाच फरक आहे, असा कलर आहे दुसरा. हा, अरे काय लावलंय लागा तुम्ही, आमची परिस्थिती काय तुम्ही तिथं बघून करा, कुठल्या परिस्थितीत आम्ही करतो या. अगोदर आजूबाजू जळायची, आता तुम्ही त्यात राहिलाय का हो सांगा की काय म्हणायचं हा.
काय करायचंय कोणाचं उचकत्या काढायच्या?
कोण? बरं जाऊन दे आपलं, चल ती गोळा करू आपण. झाला टायमिंग, टायमिंग झाला.
लगेच वय अजून मस्त ऊन आहे.
वाज पलटी तर मारू चल.
मारली पलटी मगाशी तुम्ही.
कधी कोणी <laughs> आता?
मला माहित आहे की तुम्ही मारली.
आणि हो ती रूपनवर, अगं तुझ्या जर घरात जर असं आदू माणूस असेल का नाही तर तुझं नवरा बी तुझं काम करायला लागेल तुला. हो मी म्हणत नाही एवढं सगळी कामं करावी आणि ती मला करून देत नाही, कळलं का? फक्त आजूबाजूची कामं बघावं लागतात. भान ठेवून बोला, भान ठेवून, सगळेजण भान ठेवून बोला कमेंट करणाऱ्यांना. कारण ते रूपनवर ताईला बोला गेलो का नाही, ती पाहुण्यांची तिला राग यायचा, तिला मी काय बोलत नाही, बाय तायडे तुला नाही काय बोलत मी, आता तू कमेंटवर कमेंट कमेंटवर कमेंट करून मला बेजार करशील, मला त्याच्यावरच व्हिडिओ काढ लागतात सारखं. आमचे दुसरा ताईसाहेब वाट बघते ते मला की उन्हाळा कधी बनवतो कधी धावतो, तुम्ही घेणं ना करणं नुसती घाण करून जाणं. मग काय तर उलट पाहुण्या रावळ्याने माझं उचलून धरलं पाहिजे. रुपनवर तुम्ही आमचं पाहुणं, आता रुपनवर आमची पाहुणे लई ती बरं का, पण तुम्ही कुठला आहे मला माहीत नाही, है का नाही? पण रुपनवर आमची खरीच पाहुणे लय भारी ती, पाहुण्यांचं काय नाही बरं का.
मग काय
मग त्यात तुम्ही तुमची कसं काय नाव आलं रुपनवर काय माहीत मला. दुसरं कोण असतं का नाही तर दोनच टाकलं असतं दुसऱ्या तांदळासारखं ताई खरंच. आता त्या ताईचं मिटलं,
शिताय लागली कमेंट करा.
आता ही ताई त्याच्या बाजूनच कमेंट करायला लागली, असंच आहे तसंच आहे. आणि आता दुसरी बी आता ती शिरायला लागली, आणखी एक शिरायला लागली अगं.
कोण आहे
हाय तिचं नाव आता कमेंट बघावं लागेल मला काय आहे ती. आता त्याला जर उत्तर देत बसलो तर बाकीच्या ताई माझ्या वाट बघतील तिकडे काय चाललं आणि काय नाही. हे धावतो व्हिडिओ मध्ये तिसरंच कुटाळच तिसरं वाढवलं हिनं तर. कधी तुम्हाला समजून घेत जावं, थोडं पुढचं समजून घेत जावा, दुसरं काही नाही तुम्हाला. हा का मी व्हिडिओ त्याच्यावर टाकत राहू. आणि माझे जी जीवाचे चाहते आहेत रुपालताई तुमच्यासारखं, हा रुपालताई म्हणतोय, रुपनरताई तुमच्यासारखी बघणारी आहे ती माझी चाहती, मग त्यांना असं टाकू मी सांगा की. त्यांचं मेसेज यायला लागलं की शाव पापड बटाटा पापड तयार झालं का काय होतं. दिवसभर आम्हाला व्हिडिओ टाकाय टायमिंग नाही हो. कमेंट ताई साहेबांचे वाचावं लागते ते मला, कारण ती भरपूर माझ्या प्रेम करणार आहे ती. आणि तुम्ही त्यातच आहे एक. तुम्ही कसं म्हणसा, हा रुपनूर ताई तुम्ही काय म्हणसाल तर ही मेसेज यायला लागलं मला व्हॉट्सअपला, पत्त्याचं ॲड्रेसचं, त्यात लक्ष तिकडं जायला लागलं.
प्रसिद्ध?
कसं आहे मला लय बोलायला लावू नका, थांबवा कमेंट करायचं ही ताईसाहेब, चांगलं कमेंट टाका मला, ह्याच्याविषयी वाढवू नका, विषय वाढवू नका, बाया माणसाच्यात काढू नका, डाग कुणा कुणा उमटून देऊ नका.
मग काय तर तुम्ही व्हिडिओ बघता मान्य आहे, पण कमेंट कशाला काय बी करताय?
तुम्ही केलं बस झालं, इथंच थांबवा, झालं गेलं विसरून जावं, कम गेलं मिळालं ते ताईसाहेब सगळं मिटलं आमचं.
आता तुम्ही बकबक करायला लागलाय. फक्त एवढंच म्हणतो, झालं गेलं विसरून जावा, गंगेला मिळालं. आता कमेंट करताना चांगली करा, लाईक बी करा, पाहुणं म्हणून लाईक करा आणि इतरांना बी सांगा लाईक करायला. असं म्हणू नका की त्याला लाईक करायची राहून दे. आम्ही गरीब आहे, फक्त बोलायला आमची कसं आहे, मी तोंडून शब्द काय बी निघतं तर ते माघार घेता येत नाहीत. मारलेला वळ मुसतो, पण शब्द फिरत नाही. त्यामुळं लय बोलायला लावू नका, चांगलं राहा. तुमच्यासाठी मी बनवतो ही चांगलं गावाकडचं, चांगला सपोर्ट करा. बाकीचे कोणाचं इग्नोर जळत नाही ती, इग्नोर करत नाही ती, तर तुम्ही काच करताय, हे का नाही? आणि ही बी आली काय झाली, फेतारली या.
आपलं काम बघत बसायचं का दुसऱ्याच बघत बसतं कुटाळणं?
अगं पण
ह्याचं काय कुटाळणं आणि त्याचं काय कुटाळणं.
तुलाच बोलती ती.
मला बोलू द्या.
ही असंच जागा घालती या, असंच घालती या, एकच घालती या. हा.
त्यांना काय सांगायचं आता?
आता ना काय नको, अडचण काय त्या पुढे ती. कसं आहे माहिती आहे का, मना परिणाम तोच होतो. जर बरं वाईट काय झालं तर त्याला सगळे तुम्ही जबाबदार असणार हा? कसं आहे, एकतर ती दिवशी ती वैतागली होती, एकतर घर सोडून चालायला चालली होती. तर ही विषय थांबवा, बास करा. कसं आहे, त्या त्यावेळेस ते आहे. माझं नशीब आहे, ती काम करते तेवढी. तर तुम्ही करू लागा येणार असेल तर तिला मी बसावतो पलंगावर आणि तुम्ही या माझ्या जोडीला तर काम करू लागायला, कारण आमचं कसं आहे ते हातापोट आहे, आम्ही गरीब माणसं आहे का नाही? लय बोलायला नका मला आणि लय आमचं हे बी करू नका. सगळ्यांना सपोर्ट करा. झालं गेलं गंगेला मिळालं. आज आहे शनिवार, मारुतीचा वार. मारुतीचा शब्द आता कोणाला काय म्हणू नका. आणि आपलं तसं माझा व्हिडिओ काढण्याचा हेतू नाही भांडणाचा. पहिली गोष्ट, मी जर मग वाद वाढवला तर लय कडल जाईल ती, हे का नाही? जाईल का?
मग काय तर.
हा?
शब्दाला शब्द फुटतच की मग.
हां, मग काय करायचं आता या गोष्टीला?
कमेंट करू नका आणि ह्या तुम्ही बी काय टाकू नका कमेंटला उत्तर. कशाला तुम्ही टाकत राहताय कोणाचं? ही ताई अशी आणि ही ताई तशी, कोणालाच काय म्हणू नका, जाऊ दे.
काय नाही उत्तर टाकले मी. बरं चालतंय, ओके, बाय. मग लाईक करा, विसरू नका, लाईक करा, सगळ्यांनी लाईक करा, हे का नाही?
हम्म.